लहानपणापासून मी साहेबांचं नाव ऐकत आली आहे. आमच्या घरचे आई वडील, नातेवाईक, आजी आजोबा सगळेच बोलतात ते आपल्या घरातलेच आहेत. पूर्वी सोलापूर हे खेडं होतं, आता ते शहर बनत चालले, ते फक्त साहेबांमुळेच. उद्योगधंदे, हॉस्पिटल्स, शिक्षणाच्या सोयी इत्यादी उपलब्ध झाला. मुंबई पुण्यास तोडीस तोड असे सोलापूर डेव्हलप झालेले आहे. मी जशी जशी मोठी होत गेले तसं तसं मी सोलापूरलाही मोठं होताना पाहिलं आहे. माझ्या आयुष्यातलं पहिलं मत मी त्यांनाच देणार ज्यांनी आम्हा सोलापूरकरांचं आयुष्य घडवलेलं. आमच्या घरातल्या माणसाला, आमच्या साहेबांना यावेळी एकच करा, साहेबांना परत बोलवा. सोलापूरला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात, ज्यामध्ये सोलापूर दक्षिण, सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर उत्तर, मोहोळ, पंढरपूर, अक्कलकोट यांचा समावेश होतो. यापैकी 3 ठिकाणी काँग्रेस आणि 2 ठिकाणी भाजप तर एका ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे. यावेळी भाजपकडून जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री sushilkumarshinde आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवत आहेत.